Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर तालुक्यातील 27 गावात महिलाराज, 64 ग्रामपंचायत सरपंच पदाचं आरक्षण जाहीर. काय म्हणाले तहसीलदार योगेश्वर टोंपे? SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. खानापूर तालुक्यातील 64 गावच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत प्रक्रिया मंगळवारी पार पडली. यावेळी प्रांताधिकारी विक्रमसिंह बांदल, तहसीलदार योगेश टोंपे, गटविकास अधिकारी संताजी पाटील, नायब तहसीलदार डॉक्टर विजय साळुंखे, अभिजित हजारे आणि पोलीस उपनिरीक्षक जालिंदर पळे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. तसेच विविध गावचे सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकारी यांच्यासह प्रमुख राजकीय पक्षांचे लोक उपस्थित होते. साळशिंगे येथील रुद्र संतोष मोहिते या 6 वर्षीय मुलाच्या हस्ते आरक्षित गावच्या सरपंच पदाच्या चिठ्ठ्या उचलण्यात आल्या. यावेळी अनेक गावातील नेते आणि कार्यकर्त्यांनी अनुसूचित जाती आणि जमाती आरक्षणाबाबत प्रश्न विचारले. यावर प्रांताधिकारी विक्रमसिंग बांदल, तहसीलदार योगेश टोंपे यांनी 1995 पासून जी गावं एकदाही SC झालेली नाहीत त्या ठिकाणी ती गावं झाली आहेत. त्यामुळे मतदारांच्या संख्येनुसार नव्हे तर लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण काढलं जातं. त्या त्या गावात 1995 पासूनचं आरक्षण लक्षात घेऊन तिथून पुढे रोटेशननुसार आरक्षण काढण्यात येतं. त्यामुळं कुठल्याही गावावर अन्याय होणार नाही याची दक्षता प्रशासनाने घेतली आहे असं उत्तर देऊन लोकांच्या शंकांचं समाधान करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. तालुक्यातील विविध गावचे सरपंच पदाचं आरक्षण पुढील प्रमाणे: अनुसूचित जाती महिला प्रवर्ग गोरेवाडी, देवनगर, ताडाचीवाडी, तांदळगाव, धोंडेवाडी ऐवजी ताडाचीवाडी इथं आले. अनुसूचित जाती प्रवर्ग जाधववाडी, धोंडगेवाडी, धोंडेवाडी, शेडगेवाडी, माधळमोठी. अनुसूचित जमाती महिला नागेवाडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आळसंद, बामणी, ऐनवाडी, कारवे, जाधवनगर, कमळापूर, घानवड, पोसेवाडी, सांगोले, वाळूज. नागरिकांचा मागास प्रवर्ग जाधवनगर, घोटी खुर्द, रामनगर, चिंचणी, वाझर, राजधानी भेंडवडे, कारवे, वानुरगड. सर्वसाधारण महिला बलवडी खानापूर, बेनापूर, भडकेवाडी, भाळवणी, भेंडवडे, भूड, करंजे, चिखलहोळ, जाखिनवाडी, जोंधळखिंडी, माहुली, मेंगानवाडी, पळशी, पंचलिंगनगर, रेवणगाव, वलखड, वासुंबे आणि पारे. सर्वसाधारण कुर्ली, लेंगरे, खंबाळे, मोही, पारे, रेणावी, साळशिंगे, वेजेगाव, सुलतानगादे, गार्डी, भाग्यनगर, भांबर्डे, भिकवडी बुद्रुक, हिंगणगादे, हिवरे, कळंबी, बलवडी भाळवणी, देवीखिंडी, घोटी बुद्रुक अशा पद्धतीनं 64 गावांच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत झाली आहे. Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.